नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील टॉपिक शिकणार आहोत. त्याचं नाव काय आहे? त्याचं नाव आहे मित्रांनो अनिश्चित सर्वनाम. काय आहे? अनिश्चित, अनिश्चित सर्वनाम. सर्वनाम त्याची व्याख्या लिहून घ्या मित्रांनो. कशाची लिहायची? अनिश्चित सर्वनामची. अनिश्चित सर्वनाम लिहिलं, त्यानंतर असं नाव टाकायचं आणि त्याची व्याख्या लिहायची. काय व्याख्या दिलेली मित्रांनो? तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लावलेली आहे. काय लिहिलेलं आहे? एखाद्या वाक्यामध्ये प्रश्नार्थक सर्वनामांचा उपयोग केलेला असेल परंतु त्या ठिकाणी प्रश्न विचारण्याचे कार्य होत नसेल. काय बोललो मी? एखाद्या वाक्यामध्ये प्रश्नार्थक सर्वनामांचा उपयोग केला जात असेल परंतु त्या ठिकाणी प्रश्न विचारण्याचे कार्य होत नसेल, तो घटक नेमका कोणत्या घटकाशी संबंधित आहे, म्हणजेच काय, ते वाक्य नेमकं कोणत्या घटकाशी संबंधित आहे हेच निश्चित कळत नसेल, म्हणजे ते वाक्य नेमकं कळतच नाही आपल्याला की कोणत्या घटकाशी संबंधित आहे. अशा वेळेस ज्या ज्या सर्वनामांचा उपयोग केला जातो त्या सर्व सर्वनाम कशामध्ये असतात मित्रांनो? अनिश्चित सर्वनामामध्ये. तुम्हाला उदाहरण सुद्धा देणार आहे, नीट समजून घ्यायचंय. ज्यांच्याकडे नोट्स आहेत ते बघा किती पटापट प्रश्नांचे उत्तर देतील, आणि ज्यांच्याकडे नोट्स नाहीये त्यांना पहिलं उदाहरण सोडून दाखवतो, नंतर तुम्ही सुद्धा एकदम पटापट उत्तर देणार. बघूयात अनिश्चित सर्वनाम नेमकं काय आहे आणि ते कशा प्रकारे सोडवले जातं. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. काय प्रश्न आहे? त्याचे या वर्षी परीक्षेत काय होईल कुणास ठाऊक. काय प्रश्न विचारलाय मित्रांनो, लिहून देतो मी. पहिला वाक्य नीट समजून घ्यायचं. काय लिहिलेलं आहे? त्याचे या वर्षी परीक्षेत काय होईल कुणास, थांबा इकडे लिहू, काय होईल कुणास ठाऊक. काय प्रश्न विचारला मित्रांनो? त्याचे या वर्षी परीक्षेत काय होईल कुणास ठाऊक. फक्त एक मिनिटाच्या आत तुम्हाला हे उदाहरण सोडून दाखवतो आणि अनिश्चित सर्वनाम तुमच्या एकदम परफेक्ट डोक्यामध्ये बसेल. नंतर आपण पटापट प्रश्नांचे उत्तर सुद्धा घेणार आहोत आणि लेक्चर संपल्यानंतर या टॉपिकवर 100 मार्कांची जबरदस्त अशी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा आपण लगेच घेणार आहोत. लेक्चर संपल्यानंतर लगेच या टॉपिकवर 100 मार्कांची प्रश्नपत्रिका. बघूयात अनिश्चित सर्वनाम नेमकं कशा प्रकारे ओळखलं जातं. बघा प्रश्न काय होता? प्रश्न होता मित्रांनो की त्याचे यावर्षी परीक्षेत काय होईल कुणास ठाऊक. आता यामध्ये तुम्हाला अगोदर शिकवलेलं आहे प्रश्नार्थक सर्वनाम कोणकोणते? प्रश्नार्थक सर्वनाम यामध्ये आहे दोन, काय काय आणि कुणास.
कुणास आणि काय हे झाले प्रश्नार्थक सर्वनाम. तुम्हाला अगोदरच्या लेक्चरमध्ये प्रश्नार्थक सर्वनाम शिकवलेलं आहे मित्रांनो, म्हणून प्रश्नार्थक सर्वनामामध्ये तुम्ही कोणी कन्फ्युज होणार नाही. आणि बघा, काही विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. बघितलं ना? याचा फायदा काय असतो, याचं उत्तर काय येतात, कारण यांच्याकडे जबरदस्त आपल्या स्मार्ट नोट्स आहेत आणि नोट्स मध्ये हे सर्व प्रकारचे प्रश्न दिलेले आपण, म्हणून नीट समजून घ्यायचं. काय त्याचे या वर्षी परीक्षेत काय होईल कुणास ठाऊक. तर यामध्ये काय झालं मित्रांनो, प्रश्नार्थक सर्वनाम दोन आले याच्यामध्ये, कुणास आणि काय. कळालं इथपर्यंत? कुणास आणि काय हे झाले प्रश्नार्थक सर्वनाम. त्यापैकी व्याख्या काय होती, प्रश्नार्थक सर्वनामांचा उपयोग केला जातो परंतु प्रश्न विचारण्याचे कार्य होत नाहीये. होत आहे का याच्यामध्ये? विचारलं जातंय का? का रे तुम्ही अभ्यास केला का, मी तुम्हाला प्रश्न विचारलाय, बरोबर आहे ना? तुम्ही अभ्यास केला का, हे काय झालं, प्रश्न विचारण्याचे कार्य झाले. म्हणजे काय आलं शेवटी, शेवटी काय येईल त्याच्यामध्ये प्रश्नचिन्ह. पण यामध्ये प्रश्नचिन्ह येतंय का? यामध्ये प्रश्नचिन्ह येणार नाही. काय लिहिले आपण, प्रश्न काय आहे, त्याचे या वर्षी परीक्षेत काय होईल कुणास ठाऊक. म्हणजे प्रश्न विचारण्याचे कार्य होत नाहीये, आपण नेमकं कळत नाहीये आपल्याला, नेमकं कळतंय का की हे प्रश्नार्थक सर्वनामामध्ये आहे का किंवा कोणत्या घटकामध्ये मोडतंय. म्हणजेच काय, अशा प्रकारचे फसवे प्रश्न हे कशामध्ये येतात, हे येतात अनिश्चित सर्वनामामध्ये. कळालं? ऑप्शन मध्ये नीट बघायचं, ऑप्शन मध्ये दोघांपैकी एकच उत्तर असणार, दोघांपैकी एकच उत्तर असणार, किंवा बी व सी किंवा ए व सी किंवा वरीलपैकी सर्व अशा सुद्धा प्रश्नांचे उत्तर येऊ शकतात. प्रश्न पूर्ण वाचायचा आहे, उत्तर पूर्ण वाचायचं आहे आणि ऑप्शन सुद्धा पूर्ण नीट वाचायचं आहे. आणि त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी व्हेरी गुड ज्यांनी प्रश्नार्थक सर्वनामा ओळखून अनिश्चित सर्वनामाचे योग्य उत्तर दिलेलं आहे, त्या सर्वांसाठी व्हेरी गुड, कारण तुमचा जबरदस्त अभ्यास चालू आहे, येणारी भरती जवळ आलेली आहे. व्हेरी गुड मित्रांनो तुमच्या सर्वांसाठी ज्यांनी या प्रश्नाचं उत्तर मी शिकवण्याच्या अगोदर दिलेलं आहे. बघूयात पोलीस भरतीला या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहे आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. कळालं ना तुम्हाला? ज्या ज्या वाक्यामध्ये प्रश्नार्थक सर्वनामाचा उपयोग केला जातो परंतु प्रश्न विचारण्याचे कार्य होत नाही, त्या वेळेस ज्या ज्या सर्वनामांचा उपयोग केला जातो त्यांना काय म्हणतात, अनिश्चित सर्वनाम. चालू आहे आपला टॉपिक अनिश्चित सर्वनाम. कळालं? बघूयात पुढील कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो, चेक करा, प्रश्न नीट वाचा, ऑप्शन नीट वाचा आणि त्याचं योग्य उत्तर जे असेल ते पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. प्रश्न काय विचारला बघा, प्रश्न आहे त्या गावात कोण निवडून येईल काय माहित. त्या गावामध्ये कोण निवडून येईल काय माहित. आपल्याला तर माहिती नाही की त्या गावामध्ये कोण निवडून येणार आहे. याच्यातील काय ओळखायचं मित्रांनो, याच्यातील ओळखायचं अनिश्चित सर्वनाम. काय ओळखायचं आहे? याच्यातील ओळखायचं अनिश्चित सर्वनाम. अनिश्चित टॉपिक चालू आहे आपला. अनिश्चित सर्वनाम कोणता याच्यातील, त्या गावात कोण निवडून येईल कुणास माहित, काय काय माहित.
कोण निवडून येणार त्या गावात? ओळखा पटकन. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, बघा, व्हेरी गुड. आता शिकतो पहिल्या प्रश्नाची सुरुवात झालेली आहे आणि या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले. व्हेरी गुड मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी खूप छान, खूप छान, खूप छान प्रकारचे उत्तर देताय तुम्ही सर्वजण. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, छान प्रकारचे उत्तर, छान प्रकारचे उत्तर देत आहात. सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर आलेले सर्वांचे. खूप छान, व्हेरी गुड मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आलेले. काय प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर काय आहे? प्रश्न होता की त्या गावात कोण निवडून येईल काय माहित. त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. ऑप्शन क्रमांक ए काय असणार आहे मित्रांनो त्याचं, की कोण त्या गावात कोण निवडून येईल कोणास माहित. याच्यातील अनिश्चित सर्वनाम असणार आहे कोण. व्हेरी गुड मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी ज्यांचे योग्य उत्तर होते मित्रांनो. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की त्याच्या नशिबात काय लिहिले आहे कुणास ठाऊक. त्याच्या नशिबात काय लिहिलेले आहे कुणास ठाऊक. याच्यामध्ये अनिश्चित सर्वनाम ओळखायचं आहे. अनिश्चित सर्वनाम ओळखा. बघा, व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. अशा प्रकारच्या उत्तरांची अपेक्षा होती तुमच्या सर्वांकडून की प्रश्न आला की नाही आला या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर तयार असते. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड, बहुत बढिया, एक नंबर. याच प्रकारच्या प्रश्नांचे उत्तरांची अपेक्षा तुमच्या सर्वांकडून. व्हेरी गुड, व्हेरी गुड. प्रश्न आला का नाही आला उत्तर तुमचं तयार असतंय. आणि या वर्षी तुम्हाला कोणाचा बाप सुद्धा हरवू शकत नाही महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्यापासून, कारण तुमचा अभ्यास जोरदार चालू आहे आणि मेरिट जरी जास्त लागलं तरी तुम्ही बसणार आहात मेरिटमध्ये. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे. काय प्रश्न होता? प्रश्न होता की त्याच्या नशिबात काय लिहिलेले आहे कुणास ठाऊक. याच्यातील योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. काय ऑप्शन क्रमांक डी? तर कुणास. त्याच्या नशिबात काय लिहिलेले आहे कुणास ठाऊक. याच्यातील ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे कुणास. आणि ज्या विद्यार्थ्यांना क्लिअर दिसत नसेल, विद्यार्थ्यांनी मला कॉल करून सांगितलं की सर क्लिअर दिसत नाही, तर लक्षात घ्या, सेटिंग वाढवा, सेटिंग मध्ये आपली क्वालिटी वाढवा थोडीशी, कारण कधी कधी तुमच्याकडे इंटरनेटचा प्रॉब्लेम असतो म्हणून तुम्हाला ब्लर दिसतं. ब्लर जर दिसत असेल तर क्वालिटी वाढवा. बाजूला सेटिंग मध्ये सेटिंगचं चिन्ह आहे, त्या सेटिंगच्या चिन्हावरती क्लिक करा. बाजूला क्वालिटी असेल 240, 260, 200, दोन काय 480 वगैरे, तुम्हाला जिथं क्लिअर दिसेल त्यावर क्लिक करा. ठीक आहे, बघूयात सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. बघूयात पुढील कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील प्रश्न आलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर, काय लिहिलेलं आहे? कोणीही यावे कोणीही जावे काय चाललंय.
काय? कोणीही यावे कोणीही जावे, काय चाललंय? हा प्रश्न IMP लिहा. हा प्रश्न मुंबई पोलीस दलामध्ये भरती होण्याकरिता जो पेपर झाला होता 2016च्या प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न विचारला गेलाय आणि भरपूरशा जिल्ह्यांमध्ये वारंवार रिपीट होणारा हा प्रश्न आहे. म्हणून इथं IMP टाकून ठेवा मित्रांनो. IMP प्रश्न आहे, कोणीही यावे कोणीही जावे, काय चाललंय? याच्यातील अनिश्चित सर्वनाम ओळखायचा आहे. प्रश्न नीट वाचा, ऑप्शन नीट वाचा आणि त्या सर्वांचा प्रश्न आला की नाही आला, तुमचं योग्य उत्तर स्क्रीनवर आलेलं आहे कमेंट बॉक्समध्ये. व्हेरी गुड मित्रांनो, अशाच प्रकारची अपेक्षा होती तुमच्या सर्वांकडून योग्य उत्तराची. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. जे प्रयत्न करत नाही त्यांनी सुद्धा प्रयत्न करा. उत्तर चुकू द्या, चुकू द्या, उत्तर चुकलं तर काय हरकत नाही. भरपूरशा विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर येतात, सर्वांचे योग्य उत्तर येतात आणि तुमचे सुद्धा योग्य उत्तर येईल. आणि प्रश्न चुकला तरी काय हरकत आहे मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर चुकणार, चुकू द्या. इथं चुकलं तरी तुमच्या लेक्चर संपल्यानंतर 100 मार्कांची जी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका होणार आहे त्यामध्ये तुमचे योग्य उत्तर येतील. जोपर्यंत तुम्ही चुकणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही आणि तुम्ही जर शिकले तर तुम्ही भविष्यात कधी चुकणार नाही. कळालं? म्हणून नीट समजून घ्यायचं. याचं योग्य उत्तर काय असणार आहे? प्रश्न होता कोणीही यावे कोणीही जावे, काय चाललंय, याच्यातील अनिश्चित सर्वनाम ओळखायचा होता आणि त्याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी, तर कोणीही, कोणीही यावे कोणीही जावे याच्यातील योग्य उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, कोणीही. आणि सर्वात जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर होते. व्हेरी गुड मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी तुमच्या जिद्दीला सलाम आहे, कारण तुम्ही दिवसभर प्रॅक्टिस करतात. व्हेरी गुड मित्रांनो सर्वांसाठी, व्हेरी गुड सर्वांसाठी. बघूयात पुढील कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे? काय प्रश्न आलेला आहे मित्रांनो? खेळ कुणाला देवाचा कळला. खेळ कुणाला देवाचा कळला म्हणजे तुमच्या नशिबात काय लिहिलेलं आहे हे तुम्ही ओळखू शकत नाही, पण देव तुमच्यासोबत खेळतो. कसा खेळतो? तुम्हाला जर जिल्हा पोलीस व्हायचं असेल आणि तुमच्या नशिबामध्ये जर SRPF लिहिलेलं असेल तर तुम्ही SRPF मध्येच होणार. आणि जर तुमचं स्वप्न SRPF police मध्ये व्हायचं असेल आणि जर तुम्हाला जिल्हा पोलीस मध्ये जर तुमचं नशीब असेल तर तुम्ही जिल्हा पोलीस मध्येच होणार. यावर हे उदाहरण आहे. आणि प्रश्न आला का नाही आला, तुमचे योग्य उत्तर आलेले आहे. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान. खेळ कोणाचा देवाला कळला, याच्यातील अनिश्चित सर्वनाम ओळखायचं, अनिश्चित. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नाही ते सुद्धा प्रयत्न करताय. बघा, हिंमत करा बिंदास. तुम्ही लिहित आहेत मला माहिती आहे, तुम्ही लिहित आहे, प्रश्न आल्यानंतर तुम्ही लिहून करतात, पण लिहिण्याबरोबर कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर सुद्धा द्या. याने तुमची भीती जाते. भीती जे मनामध्ये भीती आहे की योग्य उत्तर येईल का नाही येणार, ते तुमचं योग्य उत्तर येतं. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर देत आहे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर.
सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड, व्हेरी गुड. प्रयत्न द्या, प्रयत्न करा, उत्तर द्या, बिंदास उत्तर द्या, घाबरू नका. चुकलं तरी काय हरकत नाही, प्रयत्न करा. तुम्ही जिथं प्रयत्न करता तिथं तुम्ही जिंकता. प्रश्न आहे, खेळ कुणाचा देवाला कळला, याच्यातील अनिश्चित सर्वनाम ओळखायचा आहे आणि अनिश्चित सर्वनाम तेच आहे, तेच याचं योग्य उत्तर आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्स मध्ये दिलेलं आहे. कोणाचं उत्तर चुकलेलं नाही, एकाचं सुद्धा प्रश्नाचं उत्तर चुकलेलं नाहीये. याला काय म्हणतात? क्वालिटी म्हणतात. तुम्ही सर्वजण जबरदस्त अभ्यास करतात. व्हेरी गुड मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. त्याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही दिलेलं आहे. काय त्याचं योग्य उत्तर असणार आहे? ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी. तर कुणाला, खेळ कुणाला देवाचा कळला, याच्यातील योग्य उत्तर असणार आहे कुणाला. काय? अनिश्चित सर्वनाम. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की सरकार कोणता नियम काढेल कोण जाणे. सरकार कोणता नियम काढेल कोण जाणे, माहिती आहे का मित्रांनो? लक्षात घ्या, अनिश्चित सर्वनामामध्ये कसा प्रश्न फिरवलाय पुढे. सरकार कोणता नियम काढेल इथपर्यंत जर असतं तर शेवटी प्रश्नचिन्ह आलं असतं, बरोबर? सरकार कोणता नियम काढेल, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, समजा सरकार कोणता नियम काढेल, हे काय झालं? प्रश्नार्थक सर्वनाम मध्ये येते. पण पुढे काय लिहिलंय? कोण जाणे, म्हणजे आपल्याला निश्चित कळत नाहीये की यामध्ये प्रश्नार्थक सर्वनामाचा उपयोग केलेला आहे. कोण, काय, कोठे, कसे हे तुम्हाला प्रश्नार्थक सर्वनामामध्ये शिकवलंय. पण अनिश्चित मध्ये काय येणार? पुढचा टॉपिक काय असणार आपला? अनिश्चित. आणि याच्यामध्ये कसं येणार? सरकार कोणता नियम काढेल कोण जाणे, म्हणजे नेमकं तुम्हाला कळत नाहीये की हे प्रश्नार्थक सर्वनामामध्ये आहे किंवा कोणत्या प्रकारामध्ये मोडतंय. आणि अशा प्रकारच्या प्रश्नांचे उत्तर जेव्हा असतात तेव्हा त्याचं उत्तर असतं अनिश्चित सर्वनाम. आणि याचं योग्य उत्तर तेच आहे मित्रांनो. कोणतं? याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये दिलेलं आहे. व्हेरी गुड मित्रांनो. काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात, चुकू द्या, काही हरकत नाही. पण जेव्हा तुम्ही चुकतात तेव्हा तुम्ही शिकतात. प्रश्न नीट वाचायचा होता, काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले तुम्ही बघू शकता. असेच प्रकारचे फसवे प्रश्न पोलीस भरतीला दिले जातात. प्रश्न काय होता की सरकार कोणता नियम काढेल कोण जाणे, याच्यातील हा प्रश्न कोणत्या घटकामध्ये मोडतो आणि याच्यातील काय ओळखायचं होतं, कोणता घटक ओळखायचा होता. आणि हे याचं उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी काय आहे? अनिश्चित. अनिश्चित, अनिश्चित सर्वनाम. तुम्हाला प्रश्नार्थक सर्वनामामधील शिकवलं होतं तेव्हा आपण वेगळ्या प्रकारचे प्रश्न सुद्धा घेतले होते, तिथं सुद्धा तुम्ही हे चुकी केली होती. प्रश्न विचारला तर घटक विचारला तर घटक, काय विचारलं तुम्हाला? अनिश्चित सर्वनाम ओळखायचं नव्हतं, सर्वनाम ओळखायचं होतं का तुम्हाला? त्या विद्यार्थ्याने उत्तर दिलं, चुकीचे उत्तर दिले, पण टेन्शन घेऊ नका. अशाच प्रकारचे फसवे प्रश्न तुम्हाला डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा दिले जातात, म्हणून नीट प्रश्नाचे उत्तर द्यायचं. काय प्रश्न होता? सरकार कोणता नियम काढेल कोण जाणे, हा प्रश्न कोणत्या घटकात मोडतो आणि हा कोणता घटक आहे? तर अनिश्चित सर्वनाम. कळालं? अशा प्रकारच्या फसवे प्रश्नांपासून सावध राहा. कळालं? बघूया पुढील कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. काय विचारलं मित्रांनो? पुढील प्रश्न विचारलेला आहे की पोलीस भरती केव्हा निघेल काय माहित. पोलीस भरती केव्हा निघेल काय माहिती? माहिती का तुम्हाला पोलीस भरती केव्हा निघेल? आपल्याला माहिती की काही दिवसांवरती पोलीस भरती येऊन टेकलेली आहे आणि तो सोन्याचा दिवस लवकरच तुमच्या आयुष्यात येणार आहे. कोणता? ज्या दिवशी तुमचं मेरिट लिस्ट मध्ये नाव असेल. मेरिट लिस्ट मध्ये नाव असणारा सोन्याचा दिवस तुमच्या आयुष्यातला एकमेव असा दिवस असतो ज्या दिवशी तुम्ही आदल्या दिवशी तुमची लायकी वेगळी असते आणि मेरिट लिस्ट मध्ये तुमचं नाव आल्यानंतर तुमची लायकी चेंज होते. जे लोक तुम्हाला विचारत नव्हते ते सुद्धा लोक तुम्हाला राम राम श्याम श्याम करतात मित्रांनो. व्हेरी गुड मित्रांनो, अशाच प्रकारचा अभ्यास करा. तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर आलेले कमेंट बॉक्समध्ये. व्हेरी गुड. अशाच प्रकारचे कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा. आपली 51 जणांची टीम तुमच्या पाठीशी सदैव आहे. 24 तास कधीही कॉल करा, अर्ध्या रात्री कॉल करा. तुम्ही रात्रीचा अभ्यास करतात तेव्हा तुम्हाला कोणता प्रश्न नडला बिंदास कॉल करा. आपली संपूर्ण टीम सदैव तुमच्या पाठीशी आहे. 24 तास कधीही कॉल करा मित्रांनो. बघूयात याचं योग्य उत्तर काय असणार आहे. तेच योग्य उत्तर आहे, तेच सर्वांचं जे योग्य योग्य उत्तर आलंय तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. कोणतं? बघा, पोलीस भरती केव्हा निघेल काय माहित, याच्यातील ऑप्शन क्रमांक डी असणार आहे. पुन्हा एकदा काय तर केव्हा, पोलीस भरती केव्हा निघेल काय माहित, याच्यातील ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे केव्हा. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी सर्वांचे योग्य उत्तर आले. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की सचिनने शेतात काय पेरले कुणास ठाऊक. सचिनने शेतात काय पेरले कुणास ठाऊक. नीट प्रश्न समजून घ्यायचा आहे. सचिनने शेतात काय पेरले असं जर असतं तर प्रश्नार्थ सर्वनामामध्ये मोडलं असतं, पण पुढे दोन शब्द आले म्हणजे कुणास ठाऊक. शब्द वाक्य थोडस वाढवले, शब्द दोन शब्द त्यामध्ये ऍड केले, वाक्य वाढलं, त्यामुळे जरा कन्फ्युजन झालं आपण. आणि जिथे कन्फ्युजन होतं आपलं तेथे काय उत्तर येतं तुम्हाला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये देत आहात, तेच याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. बघा, मागच्या टायमाला थोडा जम्बलिंगचा प्रश्न टाकला, थोडासा कन्फ्युजनचा प्रश्न टाकला, या टायमाला तुमचे सर्वांचे योग्य उत्तर आले. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी. व्हेरी गुड. बघा, हे असतं बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपण जे शिकवतोय याचा फायदा असा असतो की मागील प्रश्नामध्ये तुम्ही चुकले ते पण आता एकाचं तरी उत्तर चुकलेलं आहे का?
काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात, पण ते पण शिकणार आहे धीरे धीरे, नवीन आहे समजून घ्यायचं ते आणि ते सुद्धा शिकणार आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही. त्याचं उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी योग्य उत्तर दिले. काय त्याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक बी. काय? अनिश्चित सर्वनाम. अनिश्चित सर्वनाम. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे अनिश्चित सर्वनाम. प्रश्न होता सचिनने शेतात काय पेरले कुणास ठाऊक, म्हणजे तुम्हाला नेमकं काय पेरले पर्यंत असतं तर प्रश्नार्थक सर्वनाम मध्ये असतं, पण कुणास ठाऊक पुढे दोन प्रश्न टाकल्यामुळे, पुढे दोन शब्द टाकल्यामुळे ऑप्शनचं उत्तर चेंज झालेलं आहे आणि त्याचं योग्य उत्तर आलं अनिश्चित सर्वनाम. आणि व्हेरी गुड मित्रांनो, तुम्ही आता शिकलेले आहात अनिश्चित सर्वनाम. व्हेरी गुड मित्रांनो. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की पाऊस केव्हा पडेल त्याचा भरोसा नाही. पाऊस केव्हा पडेल त्याचा भरोसा नाही. भरोसा आहे का पाऊस केव्हा पडेल? पण प्रश्न जर प्रश्नार्थक सर्वनामापर्यंत असतो, पाऊस केव्हा पडेल असा मी तुम्हाला प्रश्न विचारला असता तेव्हा प्रश्नार्थक सर्वनाम मध्ये असतो. पण प्रश्न विचारलाय पाऊस केव्हा पडेल त्याचा भरोसा नाही, याचं योग्य उत्तर काय असणार आहे? बोला पटकन. ABCD option check करा, प्रश्न चेक करा. बघा मी प्रश्न वाचतोय तोपर्यंत तुमचे योग्य उत्तर येऊन सुद्धा टेकलेले. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. व्हेरी गुड तुमच्या सर्वांसाठी, सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे सर्वांचे योग्य उत्तर येत आहेत. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड सर्वांसाठी, व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. प्रश्न होता पाऊस केव्हा पडेल त्याचा भरोसा नाही, याच्यातील अनिश्चित सर्वनाम ओळखायचा. आपला अनिश्चित टॉपिक चालू आहे, नाही तर प्रश्नार्थक सर्वनामामध्ये घुसणार. टेन्शन घेऊ नका, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत प्रत्येक टॉपिक क्लिअर करतोय आपण. आणि लेक्चर झाल्यानंतर 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची जबरदस्त अशी प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला मिळणार आहे लगेच या टॉपिकवर, म्हणून नीट समजून घ्यायचं मित्रांनो. ठीक आहे, बघूयात याचं योग्य उत्तर काय असणार आहे. तेच याचं योग्य उत्तर आहे ते जे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये दिलेलं आहे. काय? पाऊस केव्हा पडेल त्याचा भरोसा नाही, याच्यातील ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे केव्हा. पाऊस केव्हा पडेल त्याचा भरोसा नाही, याच्यातील योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी केव्हा. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की त्याच्या मनात काय चाललंय कुणास ठाऊक. त्याच्या मनात काय चाललंय कुणास ठाऊक. ओळखा पटकन, त्याच्या मनात काय चाललंय कुणास ठाऊक. कुणास ठाऊक हे दोन शब्द टाकल्यामुळे उत्तर चेंज झालेलं आहे त्याचं. ओळखा, ओळखा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. प्रश्न थोडा फसवा आहे, नीट समजून घ्या. प्रश्न नीट वाचा, प्रश्न नीट वाचा, ऑप्शन नीट वाचा.
प्रश्न नीट समजून घ्यायचा, त्याच्या मनात काय चाललंय कुणास ठाऊक. याच्यातील प्रश्न नीट वाचून घ्या, काय विचारलेलं आहे. व्हेरी गुड मित्रांनो, काही प्रश्नांचे उत्तर चुकत आहेत, चुकू द्या, चुकलं तर काय हरकत नाही, घाई करायची नाही. तुम्ही इथंच चुकी करतात, घाई करतात, तुम्ही खूप घाई करतात आणि यामुळे तुमचे काही काही जणांचे प्रश्न चुकतात, उत्तर चुकतात. म्हणून मित्रांनो टेन्शन घेऊ नका, नीट सांभाळून घ्यायचं, नीट समजून घ्यायचं, प्रश्न काय विचारलाय, उत्तर काय विचारलंय. म्हणून अशा प्रकारचे फसवे प्रश्न तुमच्या नोट्स मध्ये सुद्धा देण्यात येतात. मराठी व्याकरणचा प्रश्न संच जबरदस्त प्रश्न संच आहे, त्यामधून तुम्ही नोट्स सुद्धा घेऊ शकता. नोट्स मध्ये अशा प्रकारचे भरपूरसे प्रश्न दिलेले मित्रांनो, जबरदस्त प्रश्न. कळालं? बघा याचं योग्य उत्तर काय असणार आहे, तेच आहे जे तुम्ही सर्वांनी योग्य उत्तर दिलेले आहे. काय प्रश्न होता मित्रांनो? त्याच्या मनात काय चालले कुणास ठाऊक. हा प्रश्न कोणत्या घटकामध्ये मोडला जातो आणि त्याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, यापैकी नाही. यापैकी नाही, यापैकी नाही हे उत्तर काय दिलेलं आहे मित्रांनो? कारण तिथे अनिश्चित सर्वनाम ऑप्शनच नाहीये. तुम्हाला घटक विचारलेलं, घटक. तुम्हाला सर्वनाम विचारला का? सर्वनाम जर विचारला असता तर काय विचारलेलं असतं, काय कुणास, कळालं? पण तुम्हाला घटक विचारल्यामुळे त्याचं उत्तर योग्य उत्तर पाहिजे तर अनिश्चित सर्वनाम. पण ऑप्शन मध्ये अनिश्चित सर्वनाम आहे का? ऑप्शन मध्ये अनिश्चित सर्वनाम नाहीये, म्हणूनच त्याचं योग्य उत्तर काय येणार? यापैकी नाही, ऑप्शन क्रमांक डी. आणि भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे मित्रांनो, सलाम आहे तुमच्या जिद्दीला, तुम्ही इतक्या जबरदस्त अभ्यास करतात. हा अभ्यास तुम्हाला आयुष्यभर कामात पडणार आहे जोपर्यंत तुम्ही भरती होत नाही. आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. अभ्यास खूप जबरदस्त चालू आहे, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत. नेहमी तुमच्या मित्रांना सुद्धा लवकरात लवकर आपल्या बॅचला जॉईन करायला सांगा. जबरदस्त बॅच आहे, जबरदस्त तुम्हाला शिकवलं जातं आणि आपण ज्या क्वालिटीमध्ये शिकवतो तसं कोणी शिकवू शकत नाही तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत. याचं योग्य उत्तर काय असणार होतं? अनिश्चित सर्वनाम. पण ऑप्शन मध्ये अनिश्चित सर्वनाम न होतं म्हणून त्याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो यापैकी नाही. पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, बघा लवकर काय प्रश्न होता, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. नीट प्रश्न बघा, नीट उत्तर बघा आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. प्रश्न काय होता मित्रांनो? तो कोणत्या नोट्स मधून अभ्यास करणार, काय तो कोणत्या नोट्स मधून अभ्यास करायचा कोण जाणे, तो कोणत्या नोट्स मधून अभ्यास करायचा कोण जाणे. कारण त्याने 94 मार्कांचा पेपर काढला, 47 मार्कांचं ग्राउंड मारलं, 141 टोटल केली मित्रांनो. 94 पेपर काढणं तोंडाचा खेळ नाही पोलीस भरतीला. आता तुम्ही जे लेक्चर समजा तो 100 मार्कांचा डिजिटल स्वरूपाची जबरदस्त प्रश्नपत्रिका होणार आहे, त्यामध्ये सुद्धा भरपूरसे विद्यार्थी बघा तुम्ही मेरिट लागतं, दररोज मेरिट लागतं आपल्या ग्रुपवरती येतो तुम्हाला, भरपूरसे विद्यार्थी 90च्या वरती आहे. कारण आपण गॅरंटी घेतली जाते मित्रांनो तुमची 90+ मार्कांची. 90+ मार्क तुमचे 100% होणारच. तुम्हाला जर काय अडचण येते अभ्यासामध्ये तर बिंदास कॉल करा, मी स्वतः तुमच्याशी बोलतो, मी स्वतः जो नंबर तुमच्या स्क्रीनवर येत असतो तो माझा स्वतःचा पर्सनल नंबर आहे. मी तुम्हाला पर्सनली कनेक्टेड डायरेक्ट. आपली 51 जणांची टीम आहे. 51ची 51 तुमच्या 24 तास सेवेसाठी उपलब्ध आहे. कधीही कॉल करा, तुम्हाला वाटेल तेव्हा कॉल करा. प्रश्न किती जबरदस्त आहे की तो कोणत्या नोट्स मधून अभ्यास करायचा कोण जाणे, कारण त्याने जबरदस्त पेपर काढला. अभ्यास तर त्याचा चांगला होता पण तो काही मार्कांनी राहून जायचा. पण 47 मार्कांचा ग्राउंडकडे लक्ष दिलं तेव्हा त्याचा अभ्यास कमी झाला. आणि स्मार्ट प्रकारे अभ्यास तुम्ही कशा प्रकारे करू शकता तर नोट्स मधून. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक पुन्हा एकदा डी. काय तर कोण, तो कोणत्या नोट्स मधून अभ्यास करायचा तर तो करायचा डिजिटल पोलीस भरतीच्या 51 जणांच्या टीमने स्वतःच्या हाताने लिहिलेल्या जबरदस्त नोट्स. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तुमच्या स्क्रीनवर ज्या जेवढ्या नोट्स दिसत आहे या सर्व नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले आहे. या सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. सर्व काही तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, कुठेच जायची गरज नाही बिलकुल सुद्धा. या नोट्स मधून अभ्यास करा. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. बेस्ट ऑफर चालू आहे, ऑफरचा फायदा घ्या. ऑफरमध्ये जबरदस्त प्रकारचा अभ्यास होतो, या ऑफरमध्ये फायदा घ्या. या सर्व नोट्स तुम्हाला मिळत आहे. तुमच्या स्क्रीनवर जो नंबर येतो त्या नंबरवरती फक्त कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज टाका, मला नोट्स पाहिजे, तुम्हाला लगेच माहिती देण्यात येईल, लगेच तुम्हाला नोट्स पाठवण्यात येतील काही क्षणातच. 51 जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून, दिवस रात्र संघर्ष करून या नोट्स खास तुमच्यासाठी बनवले आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले लक्षात ठेवा. जर तुम्ही मराठी व्याकरणाच्या नोट्स घेतल्या तर तुम्हाला कोणतेच पुस्तक घ्यायची गरज नाही. सर्व प्रकारच्या पुस्तकांचा अभ्यास करून, सर्व प्रकारच्या पुस्तकांचा अभ्यास करून आपण या नोट्स काढलेल्या आहे. मराठी व्याकरणचा प्रश्न संच इतका जबरदस्त आहे की तुम्हाला कोणत्याच प्रश्न त्याच्या बाहेरचा पडत नाही. 90%, 92%, 94% ते 98% प्रश्न त्याच्यातले झालेले जसेचे तसे, जसेचे तसे. तुम्ही जेव्हा मराठी व्याकरणाचे नोट्स पाहणार, मराठी व्याकरणाचा जो प्रश्न संच आहे त्याच्यातील नोट्स पाहणार तर तुम्ही बघणार की याच्यातले प्रश्न दरवर्षी किती रिपीट होतात. जबरदस्त प्रश्न आहे आणि सर्व काही स्टेप बाय स्टेप मांडणी आहे, सर्व काही स्टेप बाय स्टेप. 51 जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून जर नोट्स काढले असतील तर किती जबरदस्त नोट्स असतील तुम्ही विचार करा मित्रांनो. नोट्स खूप जबरदस्त आहे, तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणारे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. काय होतं प्रश्न की तो कोणत्या नोट्स मधून अभ्यास करायचा, तर तो करायचा डिजिटल पोलीस भरतीच्या स्मार्ट नोट्स मधून अभ्यास. आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहेत, जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचंय, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात, मोफत.
काय काय दिलं जातं? दररोज डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आणि दररोजचे लाईव्ह लेक्चर ह्या गोष्टी तुम्हाला मोफत दिल्या जातात. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय? हे बघा, हे काय आहे? हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहत आहात. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय. म्हणजेच काय, जे लाल कलरचं बटन तुमच्या स्क्रीनवर दिसतंय त्या लाल कलरच्या बटनाला तुम्हाला फक्त क्लिक करायचंय. म्हणजेच काय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. स्क्रीनशॉट काढला, त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर हा बघा, हा व्हॉट्सअपचा नंबर आहे आपला. या व्हॉट्सअपच्या नंबरवरती तो स्क्रीनशॉट शेअर करा, तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे या टॉपिकवर 100 मार्कांची जबरदस्त अशी प्रश्नपत्रिका तयार आहे. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो, 100 मार्कांच्या पेपरसाठी. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.